स्वगत. अंधाधुंद गोळीबारासारख्या घडतायत घटना चहूबाजून. अंधाधुंद गोळीबारासारख्या घडतायत घटना चहूबाजून. गोळीबारात मरणाऱ्याला येते मरण ज्या दिशेनं, त्याच्या विरुद्ध दिशेने जगतायत उरलेली माणसं, जिवंत माणसं एकत्र. विसरून गेली आहेत जी दिशांचे शुभाशुभ संकेत. ऋतुसंहार करणाऱ्या या घटनांच्या दरम्यान, ऋतुसंहार करणाऱ्या या घटनांच्या दरम्यान सुरळीत चालू असलेल्या सर्व मानवी व्यवहारांनी झाकले आहेत आपले डोळे महागड्या गॉगल्सनी. घटनांच्या धुरापासून बचाव म्हणून कानात घातलेत हेडसेट्स, घटनांच्या स्फोटक आवाजांनी कानठळ्या बसू नयेत म्हणून. कानात घातले आहेत हेडसेट्स, घटनांच्या स्फोटक आवाजांनी कानठळ्या बसू नयेत म्हणून. ऐकतायत pop, rock, jazz, Lata, Asha, AR आणि इतर. ऐकतायत pop, rock, jazz, Lata, Asha आणि AR Rahman इतर. दोन घटनांच्या मधील कमर्शियल ब्रेकमध्ये, दोन घटनांच्या मधील कमर्शियल ब्रेकमध्ये पोहोचतायत माणसं सुखरूप आपापल्या सोसायटीत. दोन घटनांच्या मधील कमर्शियल ब्रेकमध्ये पोहोचतायत माणसं सुखरूप आपापल्या सोसायटीत. करून घेतायत ब्लॉक स्वतःला आपापल्या स्वतंत्र विश्वात. करून घेतायत ब्लॉक स्वतःला आपापल्या स्वतंत्र विश्वात. जगून घेतायत आपापला काळ सुरक्षित अवकाशात. जाग झालेल्या त्यांच्या शतखंडित साक्षीत्वाच्या सहवासात, जाग झालेल्या त्यांच्या शतखंडित साक्षीत्वाच्या सहवासात एन्जॉय करतायत रियालिटी शोज, सिरियल्स आणि संहाराच्या बातम्या जगण्याचा रिमोट हातात ठेवून. बाहेर बाहेर अपघातात केवळ हात किंवा पाय तुटून पडावा तसे एका बेघर माणसाचे स्वगत तुटून पडले, त्याच्या डोळ्यासमोर रक्तबंबाळ. बाहेर अपघातात केवळ हात किंवा पाय तुटून पडावा तसे बेघर माणसाचे स्वगत तुटून पडले, त्याच्या डोळ्यासमोर रक्तबंबाळ. आणि झालेल्या जखमेची जाणीव मरून जावी, आणि झालेल्या जखमेची जाणीव मरून जावी तसा तो बधीरपणे पाहतोय स्वतःच्याच पोरक्या स्वगताकडे. तसा तो बधीरपणे पाहतोय स्वतःच्याच पोरक्या स्वगताकडे, जसे जसे अपघाताने पहावे चहूबाजूच्या परिसराकडे, जसे अपघाताने पहावे चहूबाजूच्या परिसराकडे.
पुनर्जन्म. हातपाय तुटलेत अपघातात या शब्दांचे, हातपाय तुटलेत अपघातात या शब्दांचे, त्यांचा वापर विरुद्ध अर्थाने करणाऱ्या वेगवान वाहनांच्या हालचालीने घडलेल्या अपघातात हे वारंवार सापडले. हातपाय तुटलेत अपघातात या शब्दांचे, त्यांचा वापर विरुद्ध अर्थाने करणाऱ्या वेगवान वाहनांच्या हालचालीने घडलेल्या अपघातात हे वारंवार सापडले. एकच शब्द प्रत्येक, पण अनेक अर्थ, गच्च सुसाट व्यावहारिक रहदारीसारखे. एकच शब्द प्रत्येक पण अनेक अर्थ, गच्च सुसाट व्यावहारिक रहदारीसारखे. नवी मुलं त्यांना उच्चारूही शकत नाहीत, नवी मुलं त्यांना उच्चारूही शकत नाहीत. इतका वेग मुलांच्या श्वासोच्छवासी जगण्याला आणि इतकी शकलं प्रत्येक शब्दाची की वेचता येत नाहीये हवा तो अर्थ त्या मुलांना. इतकी शकलं प्रत्येक शब्दाची की वेचता येत नाहीये हवा तो अर्थ त्या मुलांना. उलट हसतात ती पराभूत मुलं, उलट हसतात ती पराभूत मुलं या पांगळ्या शब्दांकडे पाहून आणि जातात पुढे एखाद्या वाहनात बसून, आणि जातात पुढे वेगात एखाद्या वाहनात बसून. शब्दांची वाट आता तुडुंब भरून आलेल्या डोळ्यांची, शब्दांची वाट आता तुडुंब भरून आलेल्या डोळ्यांची. निर्वाणाच्या आधी पहावे वळून आपले गाव, तर ते दिसत नाही त्या शब्दांना अर्थाच्या कुठल्याच कक्षेत. शब्दांची वाट आता तुडुंब भरून आलेल्या डोळ्यांची, निर्वाणाच्या आधी पहावे वळून आपले गाव, तर ते दिसत नाही त्या शब्दांना अर्थाच्या कुठल्याच कक्षेत. तरी ते खुरडत चालतायत, तरी ते खुरडत खुरडत चालतायत, हातापायांचा तुकडा तुकडा आशय हातात घेऊन. तरी ते खुरडत खुरडत चालतायत, हातापायांचा तुकडा तुकडा आशय हातात घेऊन, स्वतःच्या अंताकडे, स्वतःच्या अंताकडे पुनर्जन्मावर विश्वास ठेवून, पुनर्जन्मावर विश्वास ठेवून.